पण ते म्हणतात ना, करायचं एक असतं आणि होतं एक, त्याच्यामुळं मग त्याच्यानंतर माझी तब्येतच बिघडली. काय माहिती काय झालं तर अंग आणि ते सगळं पाण्यात जातं, माझं तर गेलंच आहे असं समजा. आणलंय दूध आणलंय. तर अशी होत असते आमच्या सकाळची सुरुवात. सकाळ सकाळ चेरीला दूध द्यावं लागतं. आज आई घरी नाही आहेत, त्याच्यामुळं आज मी तिच्यासाठी दूध घेऊन आले. रोज आईच देत असतात, आज आई मोठ्या ताईकडे गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं आज सगळ्या घरातला पसारा वगैरे पण तसाच होता, नाहीतर मला करायची गरज पडत नाही. आणि मग आता मी सगळं अंथरूण वगैरे घडी वगैरे मारून घेतलं आणि उचलून घेतलं.
आणि त्यात चेरी मला त्रास देत होती, म्हणजे तिला असं वाटत होतं की मी तिच्यासोबत खेळतेच आहे, पण तसं काही नव्हतं. मी माझं काम करत होते आणि ती तिचं खेळत होती. चटई वगैरे उचलली आणि कॉर्नरला ठेवून दिली, पण तिने काय केलं, तिकडं कॉर्नरला गेली आणि चटईच पाडून दिली. मग मी उचलली परत. दोन ते तीन वेळा तसं होतच असतं की आपण ठेवलं आणि ती जाऊन पाडणार आणि चटई पूर्ण उघडून ती त्याच्यासोबत खेळत बसणार. तर ओके, मी माझं काम करायला कंटिन्यू केलं आणि ती तिचं काम करत होती, मला त्रास द्यायचं, पण काही नाही, त्याची सवयच आहे. शेवटी तिला वैतागून ती चटई मी खुर्चीवरती ठेवून दिली, जेणेकरून ती त्याच्यासोबत खेळणार नाही आणि मला त्रास देणार नाही. झाडू वगैरे मारायला घेतला मी, झाडू वगैरे मारला. त्यानंतर किचन आवरायचं होतं. किचनमध्ये भरपूर पसारा होता, पिशव्याच पिशव्या होत्या. त्या पिशव्या सगळ्या गोळा केल्या, एका जागेवरती ठेवून दिल्या, का कारण नंतर डस्टबिनमध्ये किंवा गार्बेज हे करायचं म्हणलं तर पिशव्या लागतात, त्यामुळे त्या पिशव्या एका साईडला ठेवून घेतल्या. किचन पण साफ करून घेतलं, झाडू मारून घेतला आणि हे सगळं करायच्या वेळेसच पाणीच गेलं. सकाळ सकाळी उठून आलते, म्हणलं घर साफ करून सगळी कामं आवरून घ्यावेत. घर साफ करेपर्यंत पाणी गेलं. मग आता काय करू काय करू विचार करत बसले, म्हणलं येईल थोड्या वेळात, म्हणून मी बसून घेतलं. आणि आज मला स्किन पॅम्परिंगचा शूट करायचा होता, त्यामुळं मी म्हणलं पटापटा कामं आवरलेली असली की आपण दिवसभर मोकळं राहतो. पण आता पाणीच नाही आहे आणि कामं आवरली नाही तर मग मी शूट करणार कसं, त्याच्यामुळं मला त्या गोष्टीचं टेन्शन आलं होतं. पण जाऊन द्या म्हणलं, ज्या गोष्टी जेव्हा होणार असेल तेव्हाच होतात. मग पाण्याची वाट बघत बसले. पाणी काय एक दीड एक ते दीड तास आलंच नाही आणि कधी कधी चार ते पाच तास पण येत नाही. त्याच्यामुळं मला टेन्शन आलं होतं की बाबा कामं होतील का नाही होतील. मग मी आपली पाण्याची वाट बघत बसले होते, तर नेमकी चेरी मला बसलेला बघून माझ्या मांडीवरती येऊन बसली.
मी बसलेले दिसले की ह्या मॅडमला येणं गरजेचंच आहे, है ना? कशी पण बसू द्या, आता मी कसे बसले बघा, मॅडम आल्यात कसे बघत.
तास वाट बघितल्यानंतर आता पाणी आलेलं आहे. आता पटापटा कामं आवरायची आणि आज मी काहीतरी वेगळं दाखवणार आहे, त्याच्यासाठी पण तुम्ही पुढं कंटिन्यू बघा. नळ चालू आहे, बंद करते. आता जेव्हापासून कन्स्ट्रक्शनचं काम चालू झालंय ना तेव्हापासून आहे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि वरती आल्या आल्या घर आवरलं तेव्हापर्यंत पाणीच गेलं. कामं सगळे तशीच आहे, कामं आवरून घेते आणि मग तुम्हाला बोलते. बाय. ओके, तर सगळे कामं वगैरे आवरून झालती माझी आणि त्याच्यानंतर माझी तब्येतच बिघडली. काय माहिती काय झालं तर अंग लय दुखत होतं, डोकं लय दुखत होतं आणि मला आज आहे ना स्वतःला पॅम्पर करायचं होतं, म्हणजे मला स्क्रब करायचं होतं, फेस पॅक वगैरे लावायचं होतं आणि मी ते दु दाखवणार होते तुम्हाला, पण ते म्हणतात ना करायचं एक असतं आणि होतं एक, त्याच्यामुळं मग माझं अचानकच एकदम तब्येत खराब झाली आणि सगळं आवरून वगैरे मग मी खाली जाऊन झोपले. आता उठून आले, आता बघू काय होतंय. तर आई आणि पप्पा सकाळीच गेलेत मोठ्या ताईकडं आणि घरी एकटीच होते. तर दिवसभर मला लई बोर पण झालं का काय माहिती, आज लईच बोर झालं. तशी तर एकटीच असते नाही, म्हणजे मी कोणासोबत बोलत नाही काय नाही, म्हणजे एकटं राहायची सवय आहे मला, पण कधी कधी एकटं राहायला पण बोर होऊन जातं. मग ते झोपून वगैरे वरती आले थोडा वेळ, ती येतील आई पप्पा पण तेव्हापर्यंत मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला लागणार. बघू भाजीचं तर काही नक्की नाही, पण भाकरी वगैरे करून ठेवते, जेणेकरून मग पटकन स्वयंपाक होऊन जातो. आज स्वयंपाक करायचा पण मूड नाही आहे, पटकन आवरलं तर मग बरं वाटेल जरा. बसायचा पण कंटाळा आलेला आहे मला आज. तुमच्यासोबत होतं का असं किंवा तुम्ही लय काय काय ठरवता आणि ते सगळं पाण्यात जातं? माझं तर गेलंच आहे असं समजा. बघू आता नेक्स्ट टाईम जेव्हा असं मला एखादं चांगलं अचानक मी हे करेल, मग त्या टायमिंगला मी तुम्हाला माझं जे काय पॅम्परिंग असेल, स्किन केअर असेल ते दाखव.
आता मी भाकरी करायला घेतल्यात आणि ते म्हणतात ना एखादा दिवस जर सुरुवातीपासून खराब गेलेला असेल तर तो शेवटपर्यंतच खराब जातो. भाकरी करायला घेतल्या, भाकर केली आणि ती टाकताना नेमकी तुटली. आणि असं एकदा नाही, माझ्यासोबत दोनदा झालं. मला समजून गेलं की आता माझ्या भाकरी अजिबात चांगल्या होणार नाही आहे, म्हणून कसं बसं आपल्या केल्या. आणि त्याच्यानंतर तेव्हापर्यंत आई बाबा पण आले. आई बाबांना चहा वगैरे करून दिला आणि आईने आज चिकन आणलं होतं, म्हणजे पप्पांनी चिकन आणलं होतं, मग त्याची भाजी वगैरे केली, भात वगैरे केला आणि जेवण वगैरे केलं आणि आज सरळ झोपून गेले. असा माझा वी दिवस होता आजचा. तुमच्यासोबत कधी कधी एखादा दिवस एवढा वाईट जातो का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.